खरोसा येथील नवभारत विद्यालयात 2001च्या दहावी बॅचचा स्नेह मेळावा संपन्न. 25 वर्षांनी वर्गमित्रांनी दिला आठवणीस उजाळा. औसा तालुक्यातील खरोसा येथील नवभारत विद्यालयाचे 2001 दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. 2001च्या दहावी वर्गातील माजी विद्यार्थ्यांनी दीपावलीचे औचित्य साधून स्नेह मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यासाठी बाहेरगावी असलेले मित्र मैत्रिणी जमा होऊन गेल्या 25 वर्ष आधीच्या आठवणींना उजाळा दिला. मैत्रीच्या आठवणीच्या गंधाने आणि भावनांच्या ओलाव्याने भारलेला एक आगळा वेगळा दिवस. नवभारत विद्यालय खरोसा येथे 2001च्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा हा सोहळा मोठ्या उत्साहात आणि प्रेमळ वातावरणात पार पडला. एकेकाळी एकत्र बाकावर बसलेले, एकत्र स्वप्ने पाहणारे मित्र आज आयुष्याच्या विविध वाटांवर यशस्वी झाले असले तरी शाळेच्या आठवणींनी सगळ्यांना पुन्हा त्या बालपणीच्या दुनियेत नेलं. जुन्या किस्स्यांनी, शिक्षकांच्या आठवणींनी आणि शाळेच्या प्रत्येक कोपऱ्यात दडलेल्या त्या सोन्याच्या क्षणांनी सगळ्यांना भारावून टाकलं. या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने शाळेच्या 25 वर्षाच्या गौरवशाली प्रवासाचा उत्सव साजरा केला. खरोसासह परिसरातील असंख्य विद्यार्थी या शाळेत शिकून आज विविध क्षेत्रात आपलं नावलौकिक करत आहेत. त्यांना पुन्हा एकत्र आणण्याचा संकल्प ऐकून प्रत्येकाच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी एकमुखाने शाळेच्या प्रगतीसाठी, एकतेसाठी आणि नव्या पिढीला प्रेरणा देण्यासाठी सतत कार्यरत राहू असा संकल्प केला. यावेळी मुख्याध्यापक परमेश्वर स्वामी, प्रमुख पाहुणे NP डोके, माजी मुख्याध्यापक शेषेराव बिराजदार, भातमोडे सर, औरादे सर, नवखंडे सर, ज्ञानेश्वर मुसांडे, इस्माईल महाराज, राहुल डोके, अमित डोके, बाबा राठोड, फारुख शेख, विकास सांगवे, गेहनीनाथ साकोळे, प्रमोद बिराजदार, बालाजी नरवटे, राजश्री सांगवे, निशा मुसांडे, ज्योती चोपणे, अश्विन स्वामी, अलका डोके, उषा नरवटे, प्रिया शिंदे, सुचिता जाधव, मीरा मुसांडे, मुक्ता परताळेसह माजी विद्यार्थी व नवभारतचे शिक्षकवृंद उपस्थित होते. जय भारत न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
माझं नाव ज्योतिबा बुरा राऊत उर्फ ज्योती बालाजी सोहनी. मी माझी जन्मभूमी पण हीच आहे आणि मला माझं लग्न झाल्यानंतर दिले पण इथंच खरोशामध्ये. आणि आमचं ग्रामदैवत रेणुकादेवी, तिच्या पावन आशीर्वादाने आणि या नवभारत शाळेमध्ये आम्ही दहावी 2001मध्ये कंप्लीट केलेलो आहोत. जवळजवळ आमच्या तीन बॅच होत्या, अ, ब आणि क. यामध्ये आम्ही मिनिमम 60-60 म्हणलं तर 180 विद्यार्थी होतो. 180 विद्यार्थ्यामधून 110 किंवा 5 विद्यार्थी तर आमचे नोकरदार बनलेत. उदाहरणार्थ एक PSI बनलेला आहे, कोण शिक्षक झाले दहावीचं, कोण कर्मचारी आहेत, कोण मुंबईला कन्स्ट्रक्शन करलालेत, काही मुली पण शिक्षिका झालेल्या आहेत, सगळे शिकलेले आहेत. सर्वांनी म्हणजे आमच्या या नवभारत विद्यालयामध्ये इतके गुणवान शिक्षक होते आणि विद्यार्थी पण तसेच होते. पहिलंच शिक्षण महत्त्वाचं होतं. सर्व शिक्षक जीवपणाला लावून शिकवत होते. त्यामुळे पहिल्या धड्यापासून ते शेवटच्या धड्यापर्यंत चॅप्टर हा कंप्लीट झालाच पाहिजे, असं ह्या पहिल्यांच्या आमच्या शिक्षकांचा आदर्श होता. त्यामुळे आमचे सगळे शिक्षक आणि विद्यार्थी पण चांगले असल्यामुळे सर्वांचा विकास झाला. त्यामुळे 50% विद्यार्थी आमचे सगळे सर्व्हिसवाले झालेले आहेत त्याच्यामुळं. आणि सध्याचं कसं झालं आहे, आमचं बालपण खेळ खेळण्यात, उदाहरणार्थ लगोरी, विटी दांडू. विटी दांडूसुद्धा आम्ही शाळेत खेळायचो. दोरेवरल्या उड्या, खो खो, कबड्डी, पुन्हा संगीत खुर्ची, ही अगोदरचे खेळ आम्हाला घ्यायचे. आम्हाला NCCला PP Swami sir होते. आता त्यांनी प्रिन्सिपल झाले आहेत, पण आमच्या वेळेस शिक्षकांना शिकवायला होते सर ते. मग त्या खेळामुळं आमचा मानसिक आणि शारीरिक सगळा विकास होत होता. पण आत्ताचा काळ कसा झाला आहे, सगळ्या मुलांना उठल्यापासून ही मोबाईल आहे हातात. त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांना म्हणजे लेकरांना शारीरिक किंवा मानसिक विकास होणं शक्यच नाही. ह्याच्यामध्ये बघायला कार्टून काहीतरी असं बघणं चालू आहे, त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांचा विकास होत नाही. मी पण एक आईच आहे. माझे तिन्ही मुलं, तीन चार, मला तीन मुली एक मुलगा इथंच शिकलेले आहेत. सध्या माझा लहान मुलगा पाचवीला आहे, दोन मुली डिप्लोमा पुरणमल लाहोटीला इथूनच शिकून गेलेले आहेत. म्हणून मला ह्या शाळेचा पूर्ण अभिमान आहे सर. अगोदरच्या काळात आम्हाला रडते वेळेस लहान असताना खुळखुळे यात्रेतले आणून द्यायचे किंवा पिंग्या घेऊन यायचे, असं खेळ आमचे त्यावेळेस होते. खुळखुळा देऊन समजावत होते. पण आताचे आईवडील हातात फक्त मोबाईल लावायचा आणि विद्यार्थी लेकराच्या हातात मोबाईल द्यायचा. त्यामुळे काय होलेलं आहे, सगळे विद्यार्थी मोबाईलमध्येच आहेत.
फक्त आता मग ते आई वडील रडू नको बाळा, मी मोबाईल देते.
म्हणून मी <laughs> त्याला मला तेच म्हणायचं आहे, माझं बंधूच आहे, आमच्या एका बॅचमध्ये होतो. म्हणून मला आई म्हणून एक सगळ्यांना विशेष सांगणं आहे की प्रत्येक आईनं आपल्या लेकराला मोबाईल देऊ नये. फक्त त्यांनी शिक्षणावर भर द्यावं, पहिलेचे खेळ खेळू द्यावं. घरातच बस, हेच मोबाईल घेऊन बस असं अजिबात म्हणू नये. चार चौघात असल्यावर एकमेकाचे विचार, एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण झाल्यावर माणसाच्या विचारात बदल पडते. सगळे काही वाईटच असते असं नसतंय. त्याच्यामुळे चार चौघात बसावं, उठावं असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. आजकाल विभक्त कुटुंब झाल्यामुळं प्रत्येकजण आपला नवरा, बायको आणि लेकरं याच्यातच गुंग येते आणि त्यांनी सणावाराला सुद्धा एकत्रित आल्यावर एकमेकांना बोललं नाही. पण आमच्यात ज्ञानेश्वर मुसांडे, आमच्या वर्गातील विद्यार्थी नंबर 1चा, सौदागर पुणे पिंपरी चिंचवडला पुजारी म्हणून काम करते. एकमेव त्या माझ्या मित्राचं खूप खूप आभार की त्यांनी एवढं गेट टुगेदर, वार्षिक स्नेहसंमेलन सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम ज्ञानेश्वर मुसांडे यांनी केले, म्हणून त्याचे खूप.
नमस्कार, मी राजश्री उर्फ तुपे आणि सांगे. तर आज आमचा बॅच आहे 2001ची, आम्ही दहावीची विद्यार्थी. तर नवभारत विद्यालय खरोसा यांची विद्यार्थिनी असल्यामुळं मला खूप अभिमान वाटतंय की आज आम्ही 2001पासून ते 2025पर्यंत, तर आमच्या क्लासला संपूर्ण म्हणजे वर्ष होते, 25 वर्ष पूर्ण होते. तर आम्ही खूप दिवसांनी म्हणजे 25 वर्षानंतर आमच्या भेटी होत आहेत. तर आम्ही सगळ्या ह्या मैत्रिणी माझ्या जिवलग आणि सर आणि बाकीचे सगळे विद्यार्थी आमची, तर आम्हाला हे भेटून आम्हाला खूप आनंद होते. आता आज नवभारत विद्यालय खरोसामध्ये स्नेह मेळाव्यांचा आयोजन केलेलं आहे. तर खूप दिवसांनी भेटल्यानंतर वर्गमित्र आणि वर्गमैत्रिणी हे आम्हाला शब्दात व्यक्त करता येत नाहीये, पण आता थोडंसं हे वाटते, आनंद बी होते आणि थोडं भरून पण येते मग. त्याच्यामुळं आम्ही आज या कार्यक्रम नवभारत वर्षानंतर आज सगळ्या मैत्रिणी आम्ही एकत्रित भेटल्यामुळं त्या टायमाला आम्ही सगळ्या मैत्रिणी जमायचो, डबे खायचे, परत त्या कोण्या गोष्टी शेअर करायच्या, थोडीपणा मस्ती खूप करायचो. त्याच्यामुळं आज आम्हाला त्या दिवस आठवते खूप दिवसांनी. त्याच्यामुळं आम्ही आज पण तेच लक्षात येते की तेच दिवस, तेच मैत्रिणी, ते त्या आठवणी खूप आठवते. आणि बोलायचं म्हणलं तर हेच आपलं
बालपण एकदम छान होतं.
नाव काय सांगा आपलं?
माझं नाव गंगाधर बाबुराव राऊत. मी नवभारत विद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि माझे शिक्षक अति चांगले होते माझ्यासाठी आणि मजा येत होती मला शाळा शिकताना एवढी की मला चांगलं वाटत होतं, परंतु मला बोलायचं धाडस नव्हतं, म्हणून मी तुमच्या कॅमेऱ्यासाठी सध्या बोलत आहे. आत्ताच्या गोष्टीला सध्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोबाईल. मोबाईल एवढा बेकार आहे ना, बाई काय म्हणते, आई काय म्हणते, बाळा रडू नको बाळा, मी पाण्याला जात नाही, मी मोबाईल देते आणि मग मी पाण्याला जाते, अशी ही अवस्था सध्या झालेली आहे. आणि कोणतेच खेळ आता खेळले जात नाही, फक्त येऊन जाऊन काय ती थोडासा मोबाईल आणि काय ती तो दोनच गोष्टीचा खेळ चालतो, एखादी बॅट बॉल आणि एखादी बस मोबाईल. आधीचे खेळ सगळे पूर्ण बंद केलेले आहेत. त्याच्यामुळे मानसिक विकास करणं गरजेचं झालेलं नाही आहे लोकांना, कारण सध्या आपणाला प्रेम कमी झालेलं आणि आधी खेळाचं महत्त्व राहिलेलं नाही ह्या लोकाला, म्हणून बारक्यापासून मोठ्यापर्यंत नुसतं गोळ्या देते बाय, मी नुसतं गोळ्या देते म्हणते आणि दवाखान्यात नेते आणि इंजेक्शन देते बाळाला म्हणायचं काम झाले सध्या. त्याच्यामुळं कधी सध्या गरजेचं आहे शाळेत येणं, शाळेतला विकास घेणं, शाळेतल्या सरासंगट आपण पूर्णपणे
आणि बायका पण आळशी बनले, आळशी बनले.
औषध.
खेळाचं नियंत्रण, खेळाचं योग्य मार्गदर्शन सराकडून घेणं ही सध्या काळाची गरज आहे. एवढं.
नमस्कार, उषा बालाजी माने. मला 2001 मधली बॅच आहे आमची आणि मला असं वाटतं की नवभारत विद्यालय खरोसा आम्ही इथं शिक्षण घेतलं आहे आणि ह्या इमारतीखालीच आम्ही जेवण केलं. परत ह्या चार भिंतीच्या मध्येच आम्हाला सगळं शिक्षण भेटलं, छान विद्या भेटली आणि ह्या विद्येचा आम्हाला अभिमान आहे. वर्ग शिक्षक आणि माझ्या मैत्रिणी आणि माझे मित्र, आम्ही खूप मस्ती आणि मजा केली. आम्हाला असं आता आम्ही किती 25 वर्षानंतर भेटतोय आणि इतकं मला इतका आनंद होतोय ना की शब्दात सांगणं व्यक्तच होत नाहीये. मला असं वाटते की खूप शहारे येतात माझ्या अंगावर असे, म्हणजे सरांना. काही सर आता आमच्यात नाही आहेत. माझे खूप आवडते सर भातमोडे सर होते, आहेत, पण मला आता इतका आनंद होतोय ना की म्हणजे असं इथं शाळेमध्ये येऊन माझ्या सगळ्या लहानपणच्या आठवणी मला इथं व्यक्त करायला वाटतात आता की मी कशी मस्ती केला आता आम्ही, म्हणजे असं शिक्षकांचा म्हणजे असं थोडंसं.
सध्या काय करता तुम्ही?
हं?
गृहिणी ना?
गृहिणी आहे मी आता सध्या. म्हणजे मला असं.
कुठलं सासर?
हां.
सासर कुठलं?
सासर कासरखेडा आहे माझं.
कासरखेडा. मिस्टर काय करता?
हां.
मिस्टर?
मिस्टर माझे MA BPEd आहेत. मला म्हणजे असं वाटत नव्हतं मला की मी गृहिणीच आहे. मला शिकायची खूप इच्छा होती, पण घरच्या परिस्थितीमुळे मी शिकू शकले नाही. पण माझ्या मिस्टरांनी माझी पूर्ण इच्छा पूर्ण केली. म्हणजे मला काही शिकायची वगैरे हेच नाही ना. माझी मुलगी आता इंजिनिअरिंग होत आहे, लास्ट तिचं इयर चालू आहे आणि मुलगा ITIला आहे.
तुमचं जे स्वप्न आहे ती मुलगी साकार करणार?
हां, माझी मुलं आणि मुलगी माझे जे स्वप्न आहेत ना ते पूर्ण करता येत आता. आणि मला शाळेचा इतका अभिमान आहे, त्या मुलांनीच मला घेऊन आले की चल मम्मी जाऊत आपण. हे असं म्हणजे मला खूप आनंद होत आहे ना इथं शाळेत येऊन, इतकं इतकं की मी सांगू शकत नाही शब्दामध्ये. असं वाटतंय ना मला थोडं एन्जॉय करायचे आता. लहानपण माझं आठवत आहे, लहानपणच्या सगळ्या गोष्टी मला इथं आल्यानंतर सगळ्या व्यक्त होत आहेत माझ्या. खेळावं असं वाटतंय. आमचा खेळ म्हणजे चिप्प्या, खो खो खूप खेळायचो आम्ही, मजा करायची.
पण तो खेळ आता राहिला नाही ना मोबाईलच्या दुनियामध्ये.
आता मोबाईलची दुनिया आहे ना, कम्प्युटरची दुनिया आहे आता, काहीच नाही आता. म्हणजे मुलं सगळे छोटे छोटे मुलं सुद्धा मोबाईल घेऊन बसतायत. त्यांना खेळाचं काही ज्ञानच नाही आता. शारीरिक शिक्षणाचं त्यांना थोडंही महत्त्व नाही राहिलं.
मग तुमचं बालपण चांगलं होतं का आताचं?
नाही, आमचं खूप बालपण छान होतं, पण आताचं बालपण नाही आहे छान.
आताचं बालपण मोबाईलमध्ये हरवून गेलं.
मोबाईलमध्ये हरवून गेलंय ना. छोटंसं बाळ जर असलं ना, आई रडत असताना त्याला मोबाईल देते. कारण आम्ही नाही तसं, आमच्या मम्मीने तसं नाही केलं. डायरेक्ट आम्हाला खेळायला शिकवलं, बाहेर पाठवलं. कारण आता बंदिस्त जीवन झालेलं आहे आणि आम्हाला बंदिस्त जीवन नाही आहे. आता आम्हाला खूप आनंद होतो की आम्ही ग्राउंडमध्ये येऊन आता खूप धमाल करणार आहे, असं मला खूप खूप इच्छा माझ्या शिक्षकांची आणि माझ्या म्हणजे वर्गमित्रांची. मला इतका अभिमान आहे ना की ज्ञानेश्वर, फारुख शेख आणि हां राहुल डोके यांनी जी चांगला निर्णय घेतलाय ना ह्या मुलांनी, की आम्हाला संघटित आणि एकत्रित करण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी. म्हणजे आम्ही सासरमध्ये असताना सुद्धा त्या मुलांनी इतका प्रयत्न केले की आम्ही सगळ्यांचा पुन्हा कुणीतरी मोबाईल नंबर घेतले, ग्रुप ॲड केले आणि आम्हाला सगळ्यांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न केले. आणि मला खूप अभिमान आहे ह्या सगळ्या लोकांचा. आणि मला गर्वानं सांगते मी की माझ्या शिक्षक लोकांनी आम्हाला खूप छान ज्ञान.
मी निशा दत्तात्रय गोसावी उर्फ राजश्री पंडित मुसांडे. ही माझी दहावीची बॅच आहे 2001ची आणि माझ्या शाळेचं नाव आहे नवभारत विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय खरोसा. आणि मी आई रेणुकादेवी मातेची खूप माझे ही रेणुका देवी मातेच्या पावन भूमीमध्ये माझा जन्म झालेला आहे. आणि मी खूप असं अभिमान वाटतो की मला ह्या शाळेचा पण, माझ्या देवीचा पण, माझ्या घरच्यांचा पण आणि माझ्या घरच्यांनी पण शिकू दिलं.
हो, आलो.
माझं दहावीपर्यंत पण शिक्षण झालं, परत मी 12वी पण काढली. आणि माझं सासर आहे बिंबळी, तुळजापूरजवळ माझं गाव आहे सासर बिंबळी. आणि आता मी जॉबला आहे तुळजापूर देवीच्या पवित्र भूमीमध्ये आणि काम करते तुळजापूर देवीच्या मंदिरामध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून आहे. मला खूप अभिमान वाटतो की ह्या शाळेमुळं मी शिक्षण झालं म्हणून मी तिथंपर्यंत गेले, नाहीतरी मग मी गेले नसते, गृहिणी म्हणून घरी बसले असते. आणि आणि मला दोन मुलं आहेत, माझे दोन मुलं आहेत. एक मोठा मुलगा आहे BScला आणि दुसरा आहे 11वी सायन्सला घेतलेला आहे. माझ्या मुलाने पण दहावी माझ्या ह्या शाळेतच काढलेला आहे. कारण एवढी आठवणी आहे, तेवढे शाळेतले सगळे बघून मला एकदम आता आले एंट्री केलेला, मी कुणाला बोलू, काय बोलू, कसं बोलू, हेच मला असं भरून आलं. एवढं असं मन असं असं भारी वाटलं आणि भरून आलं.
आनंदाने फुलून आलं म्हण ना.
मी कुणाला काय बोलू काय नाही असं मला समजत नव्हतं. एवढं जुन्या आठवणी पहिले सगळे असा बदल झाले सगळे.
पहिलेचे चेहरे बदल.
असे मुलं पण असं एवढे पहिले वेगळे होते, आता वेगळे. असं समोर बघितल्यानंतर असं वेगळंच, असं वेगळं फील वाटलं. असं आता डबल मला हे असं मला बालपण असं व्यक्त करावं असं वाटतंय. आणि माझे शिक्षक पण सगळे चांगले होते, असं आवडी निवडीचा नाही, मला सगळे शिक्षक आवडत होते आणि सगळ्यांनी साथ दिली.
हॅलो, सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, अवघ्या काही क्षणामध्येच या आपल्या स्नेहमिलन कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
माझी परिस्थिती नव्हती तेवढी जास्त, तरी पण सगळ्यांनी मला साथ दिली. आणि आज मी ह्यांच्यामुळे मी आज गार्डमध्ये तुळजापूर भवानीच्या मातेच्या पवित्र भूमीमध्ये काम करते, मंदिरात काम करते.
कृपया डावा किंवा ग्राउंडवरील रस्ता आपण थांबला असाल तर कृपया आपण स्टेजच्या समोर यायचं आहे.
आज भाविक, लाखो भाविक इथं येऊन दर्शनासाठी हे करते, पण मला दररोज देवीचं दर्शन असतं, पायाचं दर्शन असतं.
समोर आखलेल्या ट्रॅकमध्ये आपल्याला स्टेजच्या उजव्या बाजूला मुलींना उभा टाकायचा आहे रांगेमध्ये आणि डाव्या बाजूला मुलांनी.
एवढंही मला शाळेमुळे मिळालं, अनुभव भरपूर मिळाले या शाळेमुळं. आणि माझं मनोगत व्यक्त करते. जय.